नमस्कार मित्रांनो, आज आपण बारामती तालुक्यातील मोढवे या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बिग बॉस विजेता पाचव्या सीझनचा सुरज चव्हाण याच्या घराचं काम रात्रंदिवस सुरू असून हे काम दिवाळीमध्ये त्यांना पूर्ण करायचं आहे असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला आहे आणि तो शब्द पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. दादांचा वादा लवकरच पूर्ण होणार आहे आणि सूरजचं भव्य दिव्य असं ह्या घराचं काम सुरू आहे. आता रात्रीचे साधारण 8 वाजलेत, परंतु रात्रंदिवस हे काम सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे.